विनंती, आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. आदरणीय लक्ष्मणांना.
येणाऱ्या तेरा तारखेला लोकसभेचं मतदान आहे आणि त्या अनुषंगाने आपल्या महायुतीचे उमेदवार आदरणीय पंकजाताई यांनी आज फॉर्म भरलेला आहे. येणाऱ्या त्या काळामध्ये आपण बघतो की तेरा तारखेला मतदान करून चार तारखेला निकाल लागणार आहे. त्यांना आशीर्वाद देण्यासाठी व्यासपीठावरील सर्वच मान्यवर इथं उपस्थित आहेत. तसेच इथं बीड जिल्ह्यातील पंचक्रोशीतून आलेले सर्वच माता भगिनी, सर्व युवक वर्ग आणि सर्व मतदार आजच्या ह्या घटनेचे साक्षीदार व्हायला इथं उपस्थित आहेत. आपण बघतो की निवडणूक ग्रामपंचायतची असो किंवा लोकसभेची, ज्या भागामध्ये जास्ती अडचणी असतात त्या भागातील लोक जास्ती संवेदनशील असतात आणि मतदान करताना योग्य उमेदवारालाच मतदान करतात, हे आपण प्रत्येक वेळी बघितलेलं आहे आणि त्यातले त्यात आपल्या बीड जिल्ह्यात जास्ती बघितलेलं आहे. मागच्या दहा ते पंधरा वर्षाच्या काळामध्ये आपल्या बीड जिल्ह्यात झालेला बदल, आपल्या बीड जिल्ह्यातील शांतता, ह्या सगळ्याच विषयी मला वाटतं की ह्या लोकसभेचे मुद्दे आहेत. तेरा तारखेला मतदान जरी झालं तरी चार जूनपर्यंत आपल्याला बऱ्याच गोष्टी वेगवेगळ्या ऐकायला भेटतील, ज्या की आपण दोन हजार एकोणीसला ऐकलेल्या आहेत, ज्या की आपण दोन हजार चौदाला ऐकलेल्या आहेत आणि दोन हजार नऊला सुद्धा ऐकलेल्या आहेत. आणि ह्या ऐकून ज्यावेळेस निकाल लागतो त्यावेळेस लक्षात येतं की जी जनता आहे ती किती समजदार आहे, त्यांनी किती योग्य पद्धतीनं मतदान केलेलं आहे आणि त्या मतदानाच्या मागील त्यांचा उद्देश काय आहे. मला वाटतं आदरणीय मुंडे साहेबांनी ज्यावेळेस पहिल्यांदा बीड जिल्ह्याची लोकसभा लढवली होती त्यानंतर आपल्या जिल्ह्यामध्ये जो झालेला बदल आहे तर आपल्या ते जिल्हा बदलाचे सर्वच साक्षीदार आहात आणि दर पाच वर्षांनी आपण बघतो की आपल्या अडचणी कमी होत झालेल्या आहेत. त्यामुळे मला वाटतं की आपल्या ह्या लोकसभेचं जे काही निवडणूक होणार आहे त्याच्यामुळं ह्या निवडणुकीचं तर मला वाटतं की ऐंशी नव्वद टक्के लोकांनी आपलं मन आधीच ठरवलेलं आहे की आपल्याला मतदान कोणाला करायचं आहे आणि का करायचं आहे. आपण बघतो की आदरणीय पंकजाताई आपल्या भाजपच्या महासचिव आहेत, राष्ट्रीय महासचिव आहेत, म्हणजे ते नुसतंच महाराष्ट्राची नाही तर मध्य प्रदेशची सुद्धा जबाबदारी त्यांच्यावर आहे. आणि जर विरोधकाचे जर आपण उमेदवार जर बघितले तर त्यांना उद्या दिल्लीमध्ये कोण ओळखतं, त्यांच्या कुठल्या गोष्टीचं महत्त्व दिलं जाईल, या सगळ्याच गोष्टी विचार करण्यासारख्या आहेत. त्यामुळे आपण मला वाटतं येणाऱ्या तेरा तारखेला कमळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून आपण आदरणीय पंकजाताई यांना बहुमताने लोकसभेत पाठवावं आणि जे काही विरोधक आहेत, ज्या काही वावड्या उचल उठवत आहेत की बाबा हुकुमशाही आहे किंवा आपली लोकशाही संकटात आलेली आहे, मला वाटतं की अशा सर्व लोकांना एक एक महिन्यासाठी काही लोकांना पाकिस्तानला, काही लोकांना नॉर्थ कोरियाला पाठवा, काही लोकांना रशियात पाठवा आणि हुकुमशाही काय असती जर तिथलचं जर त्यांनी बघितलं तर मग आपल्या भारतात परत आल्यानंतर ते मोदी सरकारने जे काही काम केलेले आहेत त्याचा उदो करतील. नक्कीच मला वाटतं की आदरणीय मोदी साहेबांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी आणि आदरणीय पंकजाताईंना केंद्रामध्ये मंत्री बनण्यासाठी येणाऱ्या तेरा तारखेला कमळ या चिन्हासमोरचं बटन दाबून आपण भरघोस मतांनी आशीर्वाद द्यावेत. आणि काही लोकांना शंका वाटेल की इथं घड्याळाचं चिन्ह नाही आहे, तर त्यामुळं मला वाटतं की कमळ हेच घड्याळ समजून आपण कमळाच्या चिन्हावरचं बटन दाबा आणि आदरणीय पंकजाताईला निवडून द्या, एवढीच विनंती करून आपले दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद.